अहिल्यानगरमध्ये लॉजिस्टिक पार्क उभारा अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी उद्योग व वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगर दक्षिण लोकसभा हा कृषीप्रधान क्षेत्र असलेला मतदारसंघ असून विविध तालुक्यातील शेतकरी, फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांना आधुनिक कृषी सुविधांसह लॉजिस्टिक पार्कच्या पाठबळाची आवश्यकता असल्यानं नगर दक्षिण मतदारसंघात लॉजिस्टिक पार्क उभारा अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी उद्योग व वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली आहे. तर गोयल यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय, प्रमुख कृषीप्रधान क्षेत्र असलेल्या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील पारनेर, राहुरी, नगर, पाथर्डी, शेवगाव, कर्जत, जामखेड आणि श्रीगोंदे या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर शेती व्यवसाय करण्यात येतो. आधुनिक कृषी सुविधांसह लॉजिस्टिक पार्क उभं राहिल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालासाठी योग्य बाजारभाव मिळू शकेल, वाहतूक व साठवणुकीच्या समस्या दूर होऊ शकतील. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी आवश्यक जमीन उपलब्ध करण्याकरिता संबंधित प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाही करण्याबाबत आदेश देण्यात यावे, ज्यामुळे या भागातील शेतकरी आणि शेती उत्पादनाचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांना त्याचा लाभ होईल. तसेच मतदारसंघातील कोणत्याही तालुक्यात शेतकऱ्यांची सुविधा लक्षात घेऊन योग्य ठिकाणची निवड करून हे लॉजिस्टिक पार्क उभारण्यात यावं अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तर शेती संबंधित उत्पादने, पीक मोठ्या बाजारपेठेपर्यंत वेगानं पोहोचविण्याची सुविधा उपलब्ध होईल. फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांना आपले कृषी उत्पादन योग्य बाजारभाव मिळाल्यानंतर विक्री करण्यास मदत होईल. तसेच रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होऊन स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या गोष्टीकडेही खासदार लंके यांनी मंत्री गोयल यांचं लक्ष वेधलंय. Bureau report, news today 24.